नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील वडगाव आंबे या ठिकाणी रहिवासी असलेले पत्रकार दिलीप जैन यांचा वाढदिवस दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचे औचित्य साधून आंबेवडगाव येथील माजी तंटामुक्ती अध्यक्ष पितांबर सपकाळे यांची बहीण श्रीमती सुमनबाई नत्तू सोनवणे, राहणार रवंजे, तालुका एरंडोल यांनी आपल्या मानलेल्या भावाला म्हणजेच पत्रकार दिलीप जैन यांना गीर गाईचे वासरू भेट म्हणून देऊन हा अनोखा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाला भेट देण्याची प्रथा असताना सुमनबाई यांनी आपल्या लाडक्या भावाला दिलेली अनोखी भेट सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. तसेच वाढदिवसानिमित्त पाचोरा, भडगाव, जामनेर, सोयगाव तालुक्यातील पदाधिकारी, मित्रपरिवार, शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी आंबेवडगाव येथे येऊन दिलीप जैन यांना शालेय साहित्य, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.